एक लाख लव्ह जिहादची प्रकरण आहेत तसं नाहीये. फक्त तीन हजार सहाशे त्र्याण्णव लव्ह जिहाद म्हणजे इंटरफेथ, त्याला ते लव्ह जिहाद म्हणतात, आम्ही त्याला इंटरफेथ म्हणतो.
सव्वा लाख असेल की तीन हजार असेल, यांचा काय संबंध काय आहे? हे लव्ह जिहादची वकिली करतात.
लव्ह जिहादवर कायदा आलाच पाहिजे.
मैं मांग करता हूं अध्यक्ष महोदय कि चुकी की इंफॉर्मेशन दिया लोधा जी ने, आदरणीय लोधा जी को माफी मांगने बोलिए. लव जिहाद नाम की कोई चीज नहीं है. मुंब्र्यात राहता म्हणून बोलू नका, त्यांची मतं पाहिजे म्हणून बोलू नका. अरे ज्याची मुलगी जाते ना त्याचा बाप आत्महत्येशिवाय पर्याय नाही त्याला.
थोडं शांत राहा, शांत राहा ना हो.
दुबईला जाऊन मुली विकल्या जातात, माहिती आहे तुम्हाला हे. तुम्हाला मताच्या लांगुल चालून करता तुम्ही जर हे बोलत असाल तर निषेध आहे तुमचा.
बोला ना मग पटकन जरा. सदस्य अबू आझमी साहेब म्हणाले, मंत्री महोदयांनी माफी मागावी. कशासाठी? कशासाठी माफी मागावी? एका हिंदू महिलेच्या न्याय हक्कासाठी भूमिका घेतली तर माफी मागावी.
पवनसुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराजांचा संवाद करण्यासाठी जमलोय. आपल्याला काय वाटतं, अरे ते तिकडे घडलं, मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये, उरणमध्ये, आपल्याला काय त्याचं, आपल्याकडे थोडी घडलंय काय, पण ते होईल का याची वाट बघायची का आपल्याला? ते होऊ नये म्हणून आज दादांनी पुढाकार घेऊन आणि ह्या सगळ्या बांधवांनी पुढाकार घेऊन आयोजित केला, त्याबद्दल आपण त्यांच्यासाठी म्हणजे आपल्या गावासाठी केलं पाहिजे की गाववाले मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहेत.
नवी मुंबईमध्ये घडत असलेल्या महिला सुरक्षेच्या प्रश्नांवर वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढून भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात येतात. परंतु नवी मुंबईमधील पेंधर या गावात श्रावणी सोमवारच्या पहिल्या दिवसाचं महत्त्व साधून राम मंदिरामध्ये जिजाऊ जय जिजाऊ मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेच्या अंतर्गत लव्ह जिहाद मुक्त गाव कसं करण्यात येईल, त्यामध्ये कोणकोणते बदल करता येतील या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करण्यात आली. या संदर्भात विश्व हिंदू परिषद बजरंग दल पनवेल तालुका सत्संग प्रमुख गुरुनाथ मुंबईकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची रूपरेखा साकारण्यात आली. यासोबतच लव्ह जिहाद मुक्त गाव करण्यासाठी कोणत्या हेतूने समाजसेविका योगिताताई साळवी यांनी महिलांना विशेष मार्गदर्शन देखील केलं. यावेळी पेंधरमधील ग्रामस्थ सोबत महिला वर्ग देखील मोठ्या संख्येत उपस्थित होता. पाहूया संदर्भात Maharashtra छत्तीस तास स्पेशल रिपोर्ट.
मग आपण त्यांना का दाखवून देतोय की बघा हे आमच्या मुलीकडे असं आहे, ते तसं नाही. दुसऱ्या दाखवण्यासारखं आपण आपल्या मुलींना, इथे बसलेल्या मुली आहेत, यंग मुली, मी खूप मॉडर्न आहे, पण मॉडर्न कशामध्ये, तर आपली असतं म्हणजे कपड्यांवरून मॉडर्न किंवा मॉडर्न.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर आताच्या घडीला राजकारणात पाहायला गेलं तर धुमाकूळ सुरू आहे, परंतु महिला सुरक्षेचा प्रश्न खरं तर ऐरणीवर आलेला आहे. कारण की नुकत्याच झालेल्या या हत्याकांडाच्या प्रकरणानंतर, यशस्वी शिंदे अक्षता म्हात्रेच्या हत्याकांड प्रकरणानंतर कुठेतरी गावोगावी जय जिजाऊ माता उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाच्या मागे लव्ह जिहाद मुक्त गाव अशी संकल्पना खरं तर या ठिकाणी राबवण्यात आली आहे. खरं तर पाहायला गेलं तर श्रावणी सोमवारचा हा पहिला दिवस श्रावण सोमवारचा, आणि या ठिकाणी आपण राम मंदिरात पेंधर गावा ठिकाणी आलेलो आहोत. पाहायला गेलं तर अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकी काय भावना आहे, काय विषयावर या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि काय काय विषय या ठिकाणी समोर आणण्यात आले आहेत त्याच्यावर चर्चा करणार आहोत. ताई, खरं तर तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे. तुम्ही खरं तर उपदेश केलेला आहे अनेक नागरिकांना, महिलांना सक्षम होण्यासाठी काय काय उपयोग करणार आहात या गोष्टींवर तुम्ही माहिती दिली आहे, काय सांगाल?
नमस्कार. आज येऊन ह्या एवढ्या सगळ्या भगिनी आणि बांधवांसमोर हा विषय मांडलाय. खरं तर हा विषय कोण्या एका समाजाचा किंवा कोणाच्या एखाद्या घराचा नाही आहे. हा प्रश्न जो आहे लव्ह जिहाद आणि ड्रग जिहाद, हा जो राक्षस आहे तो गावोगावी पोचलेला आहे.
हम्म.
आपल्याला त्याची कल्पना नाही आहे. आज उरणपर्यंत पोचलं, कशावरून तो आपल्या गावी नाही येणार. त्यामुळे गावोगावी जाऊन जागृती करण्याचा आपण एक संकल्प केला आहे. याआधीही मुंबई तरुण भारत दैनिकाच्या वतीने आपण माझे शहर लव्ह जिहाद मुक्त शहर असा दोनशे सभांचा संकल्प केलेला, तो संकल्प पूर्ण झाला आणि आज श्रावणी सोमवारपासून आपण हे जे पनवेल आणि पनवेलच्या आजूबाजूची जी गावं आहेत त्या शंभर एक गावांमध्ये ह्या सभा करून आपल्या गावातूनच लव्ह जिहाद आणि ड्रग जिहादचा राक्षस मुक्त व्हावा यासाठी जागरण करणार आहोत.
ताई, खरं तर पाहायला गेलं तर काही विशेष टिप्पण्या देखील महिलांनी जागृत होण्यासोबत काही विशेष गोष्टी तरी आहेत, चार महत्त्वाचे मुद्दे देखील तुम्ही सांगितलेले आहेत. प्रेक्षकांसाठी जे इथे उपस्थित नाहीत, ज्यांना इथे येणं शक्य नाही झालं, पण हे मुद्दे अतिशय उपयुक्त आहेत. हिंदू संस्कृती जोपासताना अशा मुद्द्यांना डावलून खरं तर हिंदू महिलांचं खच्चीकरण केलं जातं, त्यांच्यावर अन्याय होतं, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे नेहमी म्हटलं जातं की आपण आपल्या मुलांना धर्म नाही शिकवला तर दुसरे अधर्म येऊन शिकवणार.
हम्म.
त्यामुळे लव्ह जिहाद किंवा ड्रग जिहाद पासून जर खरोखरच आपला मुलगा किंवा मुलीला वाचवायचं असेल तर प्रत्येक आईबापाने आपल्या मुलांना धर्म शिकवला पाहिजे. कारण आपण त्यांना धर्म नाही शिकवला तर त्यांना अधर्म शिकवणारे आहेतच आहे.
हम्म.
आणि जोपर्यंत आपल्या मुलांना धर्माची ओढ लागणार नाही, आपल्या संस्कृतीचं महत्त्व समजणार नाही, तोपर्यंत ते दुसऱ्या धर्माकडे आणि संस्कृतीकडे आकृष्ट होतीलच, कोणीही त्यांना फसवू शकतं.
हम्म. नक्कीच ताई, तुमच्याकडे येतो. नाव सांगा पहिलं आणि तुमच्याबद्दल काय माहिती मिळालेली आहे की महिलांना, मुलींना प्रशिक्षण, खरं तर पाहायला गेलं तर महिला सुरक्षेच्या प्रश्नाबद्दल तुम्ही मुलींना ट्रेन देखील करता, कोणकोणत्या हत्यारांची तुम्ही त्यांच्याकडून तालीम करून घेता आणि कशा प्रकारच्या सुविधा तुमच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातात?
माझं नाव प्रतीक्षा गुरुनाथ मुंबईकर आणि मी लाठीकाठी, तलवार तसेच दानपट्टा, भाला, नानचाकू व दंड, दंडाचा किंवा एखाद्या ओढणीतून पण माणसाला कसं मारता येईल ह्याचा प्रात्यक्षिक करून पण आणि प्लस शिकून पण दाखवतो.
हम्म. तब्बल किती विद्यार्थ्यांना तुम्ही आतापर्यंत प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यामध्ये महिलांचा आणि लहान मुलांचा काय समावेश आहे?
सत्तर ते ऐंशी मुलांना मी शिकवलेलं आहे. प्लस आता चिंद्रांमध्ये चालू केलं आहे.
हम्म.
तसं जसं आमचा एक या एका प्रत्येक गावात हे चालू करायचा आमचा एक उद्देश आहे, तो आम्ही एक पूर्ण करण्याचा इच्छा आहे.
हम्म.
झाला तर ठीक, बेनरमध्ये सुद्धा येण्याची इच्छा आहे.
या नेमक्या प्रशिक्षणासाठी जर विद्यार्थी किंवा महिला मंडळ या ठिकाणी पाहत असेल तर यांना ठिकाण कोणतं आहे, नेमकं प्रशिक्षणासाठी कुठे यावं आणि संपर्क कसा करावा याबद्दल थोडी माहिती.
छत्रपती शिवाजी महाराज मंदिर तलोजे, गोविंदपाडा इथे गुरुनाथ मुंबईकर यांच्या घरी मी कुठल्याही टाईम टाय टाईमला किंवा शनिवार ते रविवारी तुम्ही याल, मी स्वतः भेटेल, स्वतः कुठल्याही टायमिंगला प्रशिक्षण देईल.
चालेल प्रशिक्षण. नक्कीच ताई, तुम्ही विचार असं वाटतं खरं तर अतिशय क्रूरपणे या दोन्ही बलात्काऱ्यांनी वेगळ्या वेगळ्या स्वरूपात अन्याय केलेला आहे. त्या बलात्कारी अन्यायकृती नराधमांना कोणती शिक्षा आणि त्यांच्या शिक्षेबद्दल तुम्ही एक जागरूक महिला आहात, या जागरूक महिलेची नक्की भावना काय, काय सांगाल?
बघा, संविधानाने आणि कायद्याने जर असंच म्हटलं जाणार की त्यांना फाशीची सजा व्हावी, पण एक महिला म्हणून आणि एक हिंदू महिला म्हणून इथे बसलेल्या जेवढ्या पण महिला आहेत ना, आमच्या सगळ्यांची एकच प्रतिक्रिया आहे की अशा माणसांना फाशी देऊन प्रश्न सुटत नाहीयेत.
हम्म. हम्म. हम्म.
अशा माणसांना पब्लिकमध्ये सोडलं पाहिजे आणि पब्लिकला काय, कारण ज्यांची मुलगी गेली त्यांना माहिती आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकच विषय आहे की बघा, ज्यांच्या मुलीबरोबर असं होतं ना, तिचे आईबाप आयुष्यभर त्या दुःखामध्ये राहतात, पण ज्यांचा मुलगा हे कृत्य करतो त्यांचे आईबाप तर नावाने राळे राहतात.
हो.
आणि तो मुलगा हे जे सगळं कृत्य करतो, लव्ह जिहाद करतो, ड्रग जिहाद करतो, त्याला संस्कार कुठून मिळाले? त्यांच्या आईबापांनी त्यांना संस्कार दिले नाहीत म्हणून तो तसा झाला.
हम्म. हम्म.
मग त्याच्या आईबापांना सुद्धा सजा झाली पाहिजे आणि त्यांच्या घरावर बुलडोजर फिरवला पाहिजे आणि त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द केलं पाहिजे. जर का आईबाबांना सजा झाली ना, मग ते आपल्या मुलांवर योग्य ते संस्कार करतील, घाबरून तरी.
ॲक्च्युलीमध्ये म्हणजे कसं मुलींनी ह्याच्या पुढे कसं वागायचं, आपल्या मुलीवर हे होणार नाही ह्याची आम्हाला चांगली माहिती भेटली आणि खरंच ह्याच्या पुढे आम्ही जागरूक होऊच आणि व्हायलाच पाहिजे आणि खूप छान माहिती मिळाली.
या मुद्द्यामध्ये लव्ह जिहाद मुक्त गाव खरं तर ही संकल्पना आजच्या काळाची गरज बनलेली आहे. या संकल्पनेबद्दल थोडं तुम्हाला काय वाटतं?
संकल्पनेबद्दल म्हणजे खूपच चांगली संकल्पना आहे आणि आपल्या गावोगावी ही संकल्पना राबवलीच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्र
हा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या मुली ह्या बाबतीत म्हणजे त्यांना माहिती झालीच पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन हे प्रकार थांबतील आणि ह्यापुढे हे प्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाईल.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, अनेक महिला देखील आणि लहान लहान मुली देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला सुरक्षेचा प्रश्न खरं तर अतिशय बिकट झालेला आहे. नवी मुंबई अनेक विभागात अनेक प्रकरणं आपल्या भावना
हे सगळं होतंय चुकीचं आहे. आपण बघतोय आता बरीच बरेच दिवस झाले, काही गोष्टी न्यूजमध्ये येतात, काही येतही नाही. आपल्या ग्रामीण भागामध्ये पण ह्या गोष्टी झालेल्या आहेत आणि मला तरी असं वाटतं की आपण कितपत करू शकतो. आता प्रत्येकजण आम्ही घरगुती महिला आहोत, आम्ही काही जास्त काही करू शकत नाही, पण ज्या आपल्या मुली आहेत त्यांचे कपडे, आता ह्या ताई ज्या बोलल्या ना कपड्यांबद्दल, ते कपडे त्यांच्यावर आपण जास्तीत जास्त लक्ष देऊ शकतो. आपल्या घरात, माझ्या घरात मुलगी आहे, माझी मुलगी मोठी झाली, आमच्या घरातल्या इतर मुली मोठ्या झाल्यात, शेजारच्या मुली, मग आपण लहानपणापासून ते शॉर्ट्स वगैरे हे कपडे आहेत ना, हे मुलं आपल्या हातात आहेत, बाकी काही आपल्या हातात नाही. जे कपडे आहेत ना मुलींचे, ते कसं यूज करायचं ते आपल्या आई वडिलांवर आहे. आता फॅशन आहे, ठीक आहे, आई वडिलांना आवडतं, ज्यांच्या त्यांच्या मुली घालतील, असं माझा काही विरोध नाही आहे. पण हे एक माझं म्हणणं आहे आणि हे ताई मला बोलल्या, त्यांचं म्हणणं मला हे फार मनाला लागलेलं आहे. बाकी इतर गोष्टी मी काहीही करू शकत नाही आहे. माझी मुलगी मोठी झाली आहे, तिच्या कपड्यांवर जो कंट्रोल ठेवायचा तो माझ्या हातात आहे आणि ते प्रत्येक घरातल्या लेडीजने, त्या आईने करायलाच पाहिजे. शक्यतो कपडे नका यूज करू असे कपडे.
नक्कीच ठीक. नक्कीच पाहायला गेलं तर अनेक आपल्यासोबत देखील आहेत, अनेक युवकांनी देखील या ठिकाणी प्रतिसाद घेतलेला आहे. आपल्यासोबत पाहायला गेलं तर कट्टर हिंदुत्ववादी नवी मुंबईचा या ठिकाणी अनेक प्रश्नांवर मात घालणारे गुरुनाथ मुंबईकर सर आहेत आपल्यासोबत. स्वागत आहे. कसं पाहता हा कार्यक्रम राबवण्यामागे तुमची सगळी खरं तर महत्त्वाची हात आहे, कसं पाहता ही काळाची गरज पडलेली आहे, काय भावना आहे?
सदर आता या परिसरात आपल्या मुंबईपासून महाराष्ट्रात बोलायला तरी काय हरकत ना, बऱ्याच कत्तली आपल्या मुली कत्तली झाल्या, मोर्चे निघतात, आंदोलनं करतात आणि या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये काय निष्पन्न होतं आहे, फार तर फार त्या आरोपीला पकडलं जातं, पकडून त्याला जेलमध्ये टाकलं, त्याला मस्त शाही जेवण जेवायला घालतात, त्याला काय सजा भेटतोय?
तर आम्ही असा संकल्प केला त्या दिवशी, असा विषय केला, गावगावची पोरं बोलून, माझ्या परिसरातली मी पोरं बोलून मी असा संकल्प केला की आपला गाव आपण का नाही सुधारावं, आपलं जनजागृती का करतोय, आपल्याच मुली जर आपण जनजागृती केली, जर त्या मुलीच जर त्या मुसलमानांच्या मागे लागल्या नाहीत, लव्ह जिहादमध्ये जर त्या गेल्या नाहीत, तर मग त्यांचा संबंध येत नाही.
बरोबर,
कारण मारणारा तुकडे करून, छाती फाडून, सगळा काय करून शिवाय तो जेलमध्ये सुखी रोटी खातो, चांगली पद्धती त्याला जेवण भेटतंय.
अगदी बरोबर. अशा नराधमांवर भारतीय संविधानाच्या बाबत तरतुदीनुसार कुठेतरी सूट मिळते आणि तो नराधम वाचवला जातो. सर, पण एकीकडे पाहायला गेलं तर हिंदू मुसलमान खरं तर हा गेल्या अनेक वर्षापासून या दोघांमध्ये साम्य असलेला वाद समोर येतोय. आता काही दिवसापूर्वी धारावीमध्ये झालेल्या अरविंद वैश्य यांच्या हत्याकांडानंतर त्यांच्या दिंडीला म्हणजे त्यांची जी अंत्ययात्रा होती त्या ठिकाणी देखील पथराव करण्यात आला. या पथरावामागे एक कट्टर हिंदुत्व म्हणून तुम्ही कशी भावना ठेवताय? कारण की बघायला गेलं तर अतिशय दुर्दैवी प्रकरण त्या ठिकाणी घडलेलं आहे. त्या प्रकरणाचे पडसाद कुठेतरी नवी मुंबई महाराष्ट्रामध्ये उमटू नये यासाठी काही विशेष युवकांना आणि नागरिकांना काही बात असेल?
मी वेळोवेळी सांगत असतो का आपला प्रत्येक कार्यकर्ता बजरंग दल म्हटलं तर सेवा, सुरक्षा आणि संस्कार या तिन्ही गोष्टी शिकवल्या जातात.
पाच मिनिटं फक्त, पाच मिनिटं.
सेवा आता तुम्हाला बघायचं असेल तर केरळमध्ये जो बाढ आले तर स्वयंसेवक आपले सेवा करतात तिथे.
हम्म
लोक लाख असत असतील की हापचड्डी हे हे, पण ते हेच स्वयंसेवक त्या तिथे जाऊन आज सेवा करतात.
हम्म
सुरक्षा तर स्वतःची पण सुरक्षा करता आली पाहिजे, त्याच्यासाठी आपण असं हे केलं पाहिजे आणि समोरच्याची पण आपल्या बजरंग दलाची सुरक्षा झाली पाहिजे, याच्यासाठी हे केलं प्रयत्न करत असतात बजरंग दल. आणि संस्कार म्हटलं तर आपली संस्कृती हे कुठंतरी आपली जतन झाली पाहिजे. आता ताईने विषय सांगितला तर हाफ कपडे घालायचे तर कुत्री मांजरा पण फिरतात, बरोबर का ना?
बरोबर बरोबर, अगदी जनावरांप्रमाणे.
तर आपली संस्कृती जी आहे आपल्या महिला माझे अंगप्रदर्शन होता कामा नये.
हम्म
ह्या याच्यावर प्रत्येक महिलांनी, प्रत्येक आईने याच्यावर विषय घेतला पाहिजे आणि आपल्या मुलीला असे अंगप्रदर्शनाचे कपडे घालू नये.
नक्कीच नक्कीच सर, आणखीन एक विचारावंसं वाटतं, पाहायला गेलं तर हे जे नाव आहे या नावावरून खरं तर हिंदू धर्माची कुठेतरी प्रचिती कुठेतरी हरपली चालली आहे. कारण की अनेक वेगवेगळे प्रकरण आपल्या समोर येतात, त्यामध्ये अक्षरशः बजरंग दलवाल्यासोबत हे झालं, बजरंग दलवाल्यांनी हे केलं, असं करून बजरंग या शब्दाची कुठेतरी प्रतिमा कुठेतरी विस्कळीत होते आहे. असं अक्षरशः लोकांच्या समोर आणून देखील बजरंग दल या गटाचं नाव, नेमकं बजरंग दल काय, नेमकं बजरंग दलची परिभाषा काय, या सगळ्या बाबतीत एक कट्टर हिंदू म्हणून तुमची काय भावना आहे?
सांगितलं का बजरंग दल म्हणजे हा भांडण करतोय किंवा मारामारी करतो हा विषय कुठेही नसतो. बजरंग दलाचं तीन वाक्य आहेत ना, सेवा, सुरक्षा आणि संस्कार, त्याच्यामध्ये बजरंग दलाची व्याख्या ठरलेली आहे आणि त्याच्याबरोबर बजरंग दलाचा कार्यकर्ता घडला जातोय. एखादा कार्यकर्ता नवीन येतोय कुठून तरी आणि कुठेतरी उचापती करीत असतोय आणि मग मार खाल्यानंतर बोला किंवा कशानंतर सापडल्यानंतर मी बजरंग दलाचा कार्यकर्ता झालो, तर अशा कार्यकर्त्याला हॅलो नाही, बजरंग दलाचं सेवा सुरक्षा संस्कार हे तीन वाक्य आहेत. ज्या तीन वाक्यामध्ये तो पोरगा बसले का, बजरंग दलाचा कुठलाही कार्यकर्ता आमचा घ्या, तो या गटामध्ये बसतोय, हे संस्कार हे त्याच्याकडे सर्व दिलेलं असतोय आणि त्याच्यानंतर तो बजरंग दलाचा कार्यकर्ता असतो.
हम्म. नक्कीच सर, अतिशय महत्वाची आता चर्चा करणार आहोत. काही मागच्या वर्षी आषाढी एकादशीच्या निमित्त पंढरपूरमध्ये कोणत्याही मांस किंवा कोणत्याही बळी गेला नव्हता, परंतु आपण नवी मुंबईमध्ये राहतो, अगदी शेजारी असलेल्या तळोजा गावामध्ये काही दिवसापूर्वी असं प्रकरण घडलं, त्याच्या पदाधिकाऱ्याला मारहाण झाली आणि पोलीस प्रशासनासमोर या सगळ्या गोष्टी आल्या. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही देखील बजरंग दलाचे अतिशय प्रमुख व्यक्ती आहात. नवी मुंबईमध्ये तुमचे देखील अनेक प्रकरणं या महाराष्ट्रातून अनेक पाहायला मिळालेले आहेत. काय भूमिका आहे? ते व्यक्ती बजरंग दलवाले होते का? आणि बजरंग दलवाले जर होते तर त्या व्यक्तींसोबत जी कारवाई झाली किंवा त्यांची जी मारहाण झाली, या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
तसं म्हटलं तर मला त्यावेळी सकाळी सकाळी फोन आले. ॲक्च्युली तलोजा हा पहिलेपासून कत्तलखानं चालतात आणि बऱ्याचपैकी आम्ही तिथे जवळजवळ या उपवासाच्या महिन्यामध्ये साडेसात टन कापीव मा माल माल पकडला, गोमांस पकडला, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर गायी वाचवल्या.
हम्म. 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 हम्म.
काही दुकानं जे आंधळे गेले असतात त्यांच्यावर पण
सर सर तुम्ही बोलले गायी वाचवल्या, ते बजरंग दलाचे कार्य आणि निष्पक्ष कार्यकर्ता म्हणून तुम्ही या सगळ्या प्रकरणात लढा दिला.
हो, हे आमचे जे बजरंग दलाचे कार्यकर्ते आहेत ना, हे बिनपगारी आणि फुल अधिकारी, यांच्याकडे काय पैशाचा विषय नसतो कधी.
हम्म. हम्म.
आणि हे सरकारला ॲक्च्युली हा काम आहे हा पोलीस प्रशासनाचा.
हम्म.
पोलीस प्रशासनाला जर आपण बोलायला गेलो तर यांना कुठेतरी असं काय वाटतं की आम्ही लाच खातोय का, असं आम्हाला तुम्ही ठरवता, पण आमचा उद्देश तो नसतो.
बरोबर.
जर मी एकदा सिनियरशी बोलताना बोललो तर जर बदलापूरवरनं जर दररोजचा चार पाच टन माल येतोय, पाच पाच चौक्या आपल्या पार काढून जर तो टेम्पो जात असेल तर मग आपलं कुठेतरी हात बांधलेलं आहे, ते असं होऊ नये. तर त्यांना त्यावेळेला राग आला का मुंबईकर आम्हाला कुठं लाच खात बोलतोय का, असं बी आमच्याशी वाद झाला आणि ते नेहमी मग रागाराग होतो आमच्याशी असा.
हम्म. हम्म. बरोबर.
ॲक्च्युली पोलीस प्रशासनचं काम आहे गोरक्षा, जे गाई गोहत्या बंद केले सरकारने, तर तुमचं काम आहे ना तो, तुम्ही पकडायला पाहिजे.
हा, तिथं जाऊन
आज पोलीस असताना त्या पोराही मार केला, भले ती पोरं बजरंग दलाची होती नव्हती, पण हिंदू म्हणून तिथे गेली होती.
अगदी बरोबर.
त्याच्या बोला बजरंग दलाचे असतात तर गुरुनाथ मुंबईकरला ते ओळखतच नाही, असं काही सांगितल्यानंतर समजून झाला का रायगड पनवेलमध्ये गुरुनाथ मुंबईकरला ओळखत नाही असं कोणी कार्यकर्ता नाही.
हा, हो तर बरोबर.
ते सर्व बजरंगीमध्ये मला ओळखतात आणि माझ्या फोनमध्ये सगळे कामं होतात.
हम्म.
आतापर्यंत बरोबर भरपूर फिल्डिंग लावून आम्ही भरपूर तिथे गोरक्षणा केली, पण असा कधी प्रसंग आला आणि कोणाची हिंमत बी नाही झाली अशा प्रश्न.
बरोबर. हम्म. सर नक्कीच अतिशय नक्कीच पाहायला गेलं तर आता लव्ह जिहाद सारख्या प्रकरणावर ही जी सुरुवात झाली आहे, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार पेंधर गावातील प्रभू श्री राम मंदिरापासून सुरू झालेल्या या उपक्रमामध्ये अनेक ठिकाणी या गावागावामध्ये आपले असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. तुम्ही या उपक्रमामध्ये सहभागी होणार असाल तर त्वरित दिलेल्या खाली संपर्कावर संपर्क करू शकता. बित्तंबातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित यादव सोबत सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस.